बातमी आहे सकल हिंदू समाज आयोजित हिंदू जनगर्जना मोर्चाची. आज रविवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी पिंपरी-चिंचवड शहर व परिसरातील सकल हिंदू समाज यांच्या वतीने हिंदू जनगर्जना मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. काय आहेत या मोर्चेकऱ्यांच्या प्रमुख मागण्या, पाहुयात. बांगलादेशामध्ये हिंसक आंदोलनातून सत्तांतर झाले आणि तेथील हिंदू, जैन, बौद्ध अल्पसंख्याक समाज विनाकारण भरडला गेला. हिंदू, जैन, बौद्धांवर अमानुष हल्ले, अत्याचार, क्रूर हत्या सुरू होऊन आजही होत आहेत. भारत सरकारला विनंती आहे की हे थांबवण्यासाठी सक्षम भारत सरकारने हस्तक्षेप करावा. सी ए ए कायद्यानुसार बांगलादेशामधून आलेल्या हिंदू, जैन, बौद्धांना भारतीय नागरिकता देण्याची प्रक्रिया जलद गतीने करावी. आपल्या पुणे जिल्ह्यात किती रोहिंग्या मुसलमान घुसखोर, बांगलादेशी मुसलमान घुसखोर वास्तव्यास आहेत याचे सर्वेक्षण तातडीने करावे. त्यांच्यामुळे भारताच्या सुरक्षेला गंभीर धोका उत्पन्न झाला आहे. त्यांच्यामुळे भारतीय तरुणांचा रोजगार हिरावला जात आहे. भारतीय संस्कृतीला त्यांच्यामुळे धोका उत्पन्न झालाय. बांगलादेशी मुसलमान घुसखोर आणि रोहिंग्या मुसलमान घुसखोर शोधून ताबडतोब देशाबाहेर हकलून देण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न करावे.
राजमाता, राष्ट्रमाता माँ जिजाऊ साहेबांचा आस्ते कदम.
वंदे वंदे हिंदू धर्म की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की. हॅलो, एक पद्य.